का ग बसना नीट. हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सोना काकी लाईक डन, धन्यवाद सोना. शुभ दुपार, झालं का जेवण सोना? मी पहिली आले. हो का, अच्छा, स्वागत आहे तुझं मग पहिली आली तर. <laughs> एक नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद सोना. झालं का जेवण तुझं? मयूरचा फोन आलता, म्हणजे लाईव्ह चालू कर, बाहेर जायचंय. राज एक नंबर लाईक डन, धन्यवाद राज आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार, झालं का जेवण राज? मयू इक्के नो लाईक, एक नंबर लाईक हा का मयू? मयू स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? सोना म्हणते मी केलं होतं कॉल. तू केलता होय? मग म्हणते मयूरच आलता, तुझा होता होय सोना कॉल. अच्छा. राज म्हणतात मी केला होता मंगला फुला कॉल लाईव्ह लाईव्हच या असं. हो का? <laughs> आलता कॉल, मला आवाज नाही ओळखू आला. मयू म्हणते मी केला होता काकी. अरे कुणी केलता नेमका? सोना म्हणते मग मयू म्हणते काकी मी केला होता. हो का, बरं बरं. राज म्हणतात मी केला होता. कॉल आलता बरं का मला. सोना म्हणते बाय काकू. नको जाऊ सोना, नको जाऊ. बरं बाई, तू केला होता सोना, तू केलता. सोने झूट नो बोल नो बेबी. राज म्हणतात मी होतो पोरींचा आवाज बोलू. <laughs> हो का राज? सोना म्हणते मी केला होता. सोनू म्हणते मग राज म्हणतात मी केला होता. P O I N point काय?
काय तोंड दिखाव, तोंड नाही दाखवायचं आज. सोनू म्हणते अरे देवा उचल मला. बरं बाई सोना, तू केलता तू केलता. राज म्हणतात देव देव जड वस्तू नाही उचलत. वही म्हणते राजाने हसते. सोना म्हणते अरे काकू मीच केला होता. बरं बरं सोना, तू आलता तुझा आलता. बरं बरं ठीक आहे. तू आणते खाऊन ठीक. कोण आहे इंटरमेट? इंटरमेट कोण आहे इंटरमेट? सोना म्हणते मग हे, राज म्हणते मी केला होता. मग म्हणते सोना, मग म्हणते सोनाने केला होता कॉल. बरं बरं सोना. मग म्हणते बाय. सोना म्हणते मग, राज म्हणते बस सोनाने केलता. बरं सोनाने केलता. अरे सोना म्हणते हा मीच केला होता. राज म्हणते केला बस का. मग म्हणते राज बरोबर. कमेंट करा, लाईक करा. सोना म्हणते काकाला विचारा कोणी कॉल केला होता ते. नाही ग, मला ते बाहेर जायचंय, ते येणार आहे अजून. मीच गडबडीत होते. मी मी म्हणणं करणार होते अडीच तीनला चालू, पण मला बाहेर जायचंय, त्यांची वाट पाहते. ते आले की जाणार आहे. काकाला विचारू का? बरं बरं. राज म्हणतात कॉल कॉल कॉल. बरं सोना, विचारीन काकाला संध्याकाळी विचारीन. आता नाही विचारायचे, आता लाईव्ह चालू झालाय, संध्याकाळी विचारीन. सोनू म्हणते मी काकाला विचारलं आणि तुला कॉल केला. हो का? बरं बरं. सोनू म्हणते मग ये बोल.
बोला, गेले की काय? राज म्हणतात बोल ना सगळे, तू केलं बस की आता. तूच केलं बस की. मई कुठे गेली? मई म्हणते सोना काय तू पण. राज म्हणतात आता काय गणपती बसले की तीन रुपयेवाला पेन देऊ बक्षीस म्हणून. यस भालेराव, हाय सोना मोना. मयू म्हणते हाय यस भावा. यस भालेराव म्हणतात काय चाललंय महू मायू? अरे कुठे गेले? नीट गेलं का काय?
काय झालं, नेट गेलं की काय? बोला. यस, झालं का भालेराव जेवण? गेले सगळे? हाय हाय, बोला. बोला, गेले की काय? नेट नेट गेलं. हा यश भावानी, काय झालं? मयूर, सोना गेले की काय? नेट गेलं? नेटला तर लाईव्ह नाही चालू केली अजून. नेट गेलं का काय? बोला, कमेंट करा.
अरे नेट गेलं की काय?